मध्ये आहे, पण इथं मी भूमिपूजनाला येऊन गेले, पण बुद्ध पौर्णिमेला आज यायचं की नाही हे कालपर्यंत नक्की नव्हतं. आणि काल मी सहज मॅडमना फोन केला. खरं तर मी मॅडमना खूप घाबरते. हो, मला त्या थोड्या स्ट्रिक्ट वाटतात. मग मी घाबरून घाबरून त्यांना फोन केला, पण त्या माझं नशीब चांगलं, त्या लगेच या म्हणाल्या. मी आमच्या ऑफिसमधल्या मॅडम नाही म्हटलं तुम्ही चला. ॲक्च्युली त्यांना रजा मिळत नव्हती, पण मी म्हटलं या चला, आणि आले मी आज. मला खूप आनंद वाटला. आणि सगळ्यात महत्त्वाचं ध्यानाचं, बाकी काही मला व्हिज्युअलायझेशन दिसण्यापेक्षा माझ्या प्रवृत्तीमध्ये बदल झाला, म्हणजे विचार करण्याची दृष्टी बदलली. हा माझा सगळ्यात ध्यानातला मला मिळालेला फायदा. आणि हा बदल झालाय की नाही हे माझे मिस्टर कदाचित चांगलं सांगू शकतील, कारण त्यांच्यापेक्षा जास्त मला कोणी ओळखू शकत नाही. मग असं माझं आहे. आज मला इतकं छान, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, मोरपीस घातलेला बाळकृष्ण माझ्या पुढे उभा राहिला होता आणि थोड्या वेळाने गदाधारी विष्णू मला दिसला. म्हणजे त्याच्या हातात गदा होती आणि तो मला दिसला. म्हणजे मला खूप असं छान वाटलं आजच्या ध्यानामुळे. आत्मवंदना. मॅडम.